नमस्कार मित्रांनो, आज दिनांक 10 एप्रिल 2025. रात्री चालून दमल्यामुळे आम्ही एका जुन्या शाळेवरती झोपलो आणि सकाळी आरामात उठून शेतातल्या बँडावरती आंघोळ करण्यासाठी निघालो. समोरच्या ढगांकडे पाहत असताना असा भास होत होता की कोणीतरी सोन्याची तिजोरी उघडत आहे. आंघोळ आणि नाश्ता झाल्यानंतर थोडा वेळ चाललो आणि काही वेळाने आंब्याच्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसलो. समोरच्या झाडावरती स्पीकर लावला होता, तो कशासाठी लावला होता ते माहिती असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा काही वेळ चालून एका झाडाखाली विश्रांती घेतली. झाडाखाली बसल्यानंतर मंडळातली पोरं दिसली व तिथं टाइमपास आणि मज्जा मस्करी चालू झाली.
ते माहितीये मला ते नंतर.
आता जो शेला आला आहे त्या शेल्याला खांदा लावणारी मुलं इथं आराम करत बसली होती.
आणि इथे सगळी मंडळातली पोरं बसलेली आराम करत होता. आता निघायचं अर्ध्या एक तासात. आणि ते शेलकर पोरांच्या गाड्या.
झाडाखाली आराम करून झाल्यानंतर शेल्याला खांदा लावण्याची वेळ वाकडवाल्यांची होती.
शेला आला होता. घसरतच आला होता आता. चांगले. आता उचललंय शेला. असंच नाचवत खेळवत नेतात शेल्याला.
आता झालं, आता इथेच ठेवणार ना ती. आता इथपर्यंत तर मान असतो गोडमवाडीपर्यंत.
शेलं खाली ठेवून आता आम्ही पुढं निघालो होतो. इथे लॉनमध्ये आराम करून आता आम्ही पुढे निघालो होतो.
इथं आता वडापाव खाल्लेला आहे, मस्त नाश्ता केला, आराम चालू आहे जरा.
शेलेकरांच्या आगमनासाठी हिंजवडीमध्ये पुष्पवृष्टीचेही नियोजन केले होते.
केलेलं आहे.
हिंजवडी सर्कलला आल्यावरती शेलेकरांचे खूप छान प्रकारे स्वागत केले. पहिल्या दिवशी ज्या चौकात आलो होतो, अर्थातच छत्रपती शिवाजी महाराज चौक हिंजवडी येथे आलो व तिथून श्री म्हातोबा मंदिर वाकड त्या मंदिराकडे जाण्यास प्रस्थान केले.
आता मंदिरापाशी आलोय. या झाडाच्या पलीकडे मंदिर म्हातोबा देवाचं. आता पोहोचलोय मंदिरात.